करायचं सुरू.
वो वाला कर थोड़ा थोड़ा इशू वो वाले का रोल.
दादा, यस, रोल.
आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्या प्रिंट, डिजिटल, वेगवेगळ्या माध्यमांच्या आपल्या सगळ्या प्रतिनिधींचं मी मनापासून शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो. पत्रकार परिषदेचा आजचा मूळ हेतू जो आहे की लोकसभेच्या महाविकास आघाडीचे आपले उमेदवार करणजी पाटील यांच्या प्रचाराच्या साठी एक हुंकार भरण्यासाठी, ज्वाज्वल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा ज्वाज्वल्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी 5:30 वाजता जळगाव येथे होते. त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या, जिल्ह्यातल्या, खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना कालापासून तर एक निर्मळ, निष्कलंक, चारित्र्यवान आणि एक सच्चा विचाराचा असा जो मुख्यमंत्री अनुभवला आहे, अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खानदेशवासियातून अनेक दिवसापासूनची मागणी शिवसैनिकांपासून तर तरुणांपासून तर त्या ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबांची सभा घेतली पाहिजे. आणि म्हणून साहेबांना विनंती करून उद्या साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली. उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते, आपले उमेदवार उपस्थित राहतील. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे संपर्क मंत्री सावंत साहेब, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, महापौर पती या ठिकाणी जयश्री महाजन साहेबांचे पती सुनील महाजन आहे, उपमहापौर आमचे कुलभूषणजी आहेत, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून उद्धवजी साहेबांची सभा जी आहे ती एका प्रकारे Maharashtra त आपण बघतोय की शेतकऱ्यांचा आवाज पेटवते, तरुणाईचं भवितव्य एका प्रकारे आपण जे बघतोय की मागच्या कालावधीमध्ये जे काही चुकीच्या धोरणामुळे तरुण पेटला आहे आणि एकंदरीत आपण बघतोय परभणीपासून तर धाराशिवपर्यंत, अगदी पश्चिम Maharashtra पासून तर विदर्भापर्यंत ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराने ओतप्रोत भरून शिवसैनिक पेटायचा, तशा पद्धतीने आता पुन्हा एक क्रांतीकडे वाटचाल होते आणि मशालीतून एक चांगल्या पद्धतीने अंधारातून प्रकाशाकडे Maharashtra ला एक वेगळी दिशा मिळते. आणि म्हणून आपल्या माध्यमातून उद्याच्या सभेचा विचार जावा यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
दादा, साधारण.